बाहेर यायला लागलाय काय? बाहेर बाहर आने लगा है अभी?
नहीं नहीं, वो पानी में.
वो बोले ना दादा फोन पे कि एक बाहर आने लगा है, दो है बोले थे, दो snake है बोले थे, एक बाहर आ रहा है बोलने.
हाँ हाँ, बाहर. हाँ. नहीं. हाँ हाँ, एक आया नहीं.
आता आता नेमकं काय, मी आलो तेव्हा बघितलं एकच होता.
हाँ.
स्टँडर्ड आला होता, पण वर आला, पत्र्याखाली गेलाय.
अच्छा.
हा, आता एक आहे का नाही माहित नाही. मी आला तर मला एकच दिसला फक्त.
त्या पत्र्याच्या नंतर कुठे गेलाच नाही ना?
नाही, पत्र्याच्या खालीच आहे.
केवढा आहे सर?
एवढं लांब होईल, मला वाटतं दिवाड आहे.
तिकडे वाटतोय दिवड पाण्यातला साप वाटतोय का?
हा हा, पाण्यात होता. हे बघा.
हे ठेवते मी आधी, बघू.
एवढं माहिती नाही.
सापच दिसतो ना दादा मला खेळात. हो, नाही नाही, पण वाटतं तसंच.
मला दिवाडच वाटलं.
इथे कळेल ना आपल्याला इथे. नाही नाही, दिवड नाही हा दुसरा आहे.
काय आहे?
दुसरा snake आहे दिवड. तिकडे त्या साईडला गेलाय. एक मिनिट. पत्र्याला ना जड.
अंदर है, अभी अंदर जाओ।
काय का?
हम्म, बाहर आके अंदर हो गया।
दादा, तुम्ही इकडून पकडा. दोघांना पकडावं लागेल, एकाचं काम नाही.
एक यहाँ पे, यहाँ पे, बस यहीं पे, ये ये
हाँ, लेकिन वो इधर से उधर जा रहा है ना.
नहीं, अब एक बार देखिए, समझ आ जाएगा।
हाँ हाँ.
यस.
एक मिनट है, छोड़िएगा नहीं. धीरे धीरे छोड़िएगा.
हम्म. तुम्ही साईडला.
एक मिनिट. ते बेडूक लागेल त्याला, बेडूक आहे मोठा एकदम. हो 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 काय काय घाबरला. हा तस्कर साप आहे आपल्या भागातला.
कसला तस्कर?
तस्कर नाव आहे याचं. विषारी वाटतंय ना नाव? <laughs> हे पट्टे पाहिले की विषारी आहे, किंवा तुम्ही जे बोलला ना चेकड, याचा आणि ह्याचा कलर जरा जरा सेमच आहे.
हम्म हम्म. हां हां, सेमच आहे. हां.
हा, आणि त्याच्यावर चेक्स असतात, त्याच्यावर पट्टे आहेत.
ओके.
हा.
अच्छा, ये सब ज़्यादा नुकसान नहीं करते क्या?
नुकसान ऐसे नहीं करते, बिना जहरीला सांप है.
अच्छा,
जब बहुत ज़्यादा डर जाते तो फिर काट लेते.
तो फिर अटैक करते हैं। हाँ, वो तो है ही वो।
हाँ, काट लेते.
हम पर भी कोई.
एक हाँ, उसमें भी देखो एक बार पानी की टंकी में दो बोल रहे थे ना वो.
हां, चालेल ना, चालेल, पाहू ना. तर मित्रांनो, तस्कर साप भेटला या ठिकाणी. तिकडून आलाय, दोन आहे म्हणतात ते, दुसरा आहे की नाही आता कन्फर्म करूयात. पण हा पहिला होता तस्कर. अंगावर पूर्ण पट्ट्या असतात पोटापर्यंत, दिसतात आहे का तुम्हाला व्हिडिओमध्ये? आणि चमकदार अशी शाईन मारतोय रात्र असल्यामुळे. आणि शेपटीकडच्या भागाला मात्र त्या पट्ट्या लुप्त होतात आणि फक्त एक सिंगल लाईन गेलेली असते आणि पोटाकडचा भाग पूर्णपणे पांढरा असतो. ठीक आहे, पॅक करू याला, मग बघू दुसरा आपण.
ओके. <laughs> उन्होंने हाथ में लिया है.
<laughs> सांप ने जंप किया, आप क्यों डर रहे हैं? मेरे हाथ में है ना, डरो मत.
कौन है?
भैया जो देख के
ओ भैया, भैया,
ह्याला पॅक केला.
भैया
आता दुसरा साप बघूयात.
आ जाओ.
म्हणतात की दोन आहे.
का रे भैया? एक टाकला, एक काढून टाकलं, एक टाकलं मी काठी टाकले तर ह्याच्यावरच आला ना, तोच आला,
एक पकड़ा गया. हाँ, पकड़ा गया.
नहीं, तो उसमें लाइट
उसमें लाइट मार दो, लाइट कम जाते हैं ना उसमें.
हम्म।
मनुष्य किती आहेत ना दादा?
हाँ.
तुम्ही कसे राहता हो? इथे तर नाही दिसत आहे. एकदा आतमध्ये चेक.
देख.